नमस्कार मंडळी, आरती साडी कलेक्शनमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर असं छान छान कलेक्शन तुमच्यासाठी साड्यांचं घेऊन आलेली आहे. मस्त अशा कॉटनच्या साड्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं इरकल जे आता ट्रेंडिंगमध्ये आहे, तर नक्कीच छान छान कलर आहे, छान छान व्हरायटी आहे, तर नक्कीच व्हरायटीचा लाभ घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लवकरात लवकर ऑफ ऑर्डर करायची आहे आणि सगळ्यात स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्क्रीनशॉट काढायचा आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. तुम्हाला आवडेल ते पॅटर्न, तुम्हाला आवडेल ती डिझाईनमध्ये तुम्ही अवेलेबल करून सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर नक्की छान छान व्हरायटी दाखवते, तर नक्कीच बघा. छान असा रेड कलर आहे, कॉटन साडी आहे, रेड कलर आहे, प्लेन साडी असणार आहे कॉटनमध्ये, प्युअर कॉटन, प्युअर कॉटन आहे. रेड कलर, रेड कलर आहे, ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे, रेड कलर आहे, ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे, आंबा कलर आहे त्याच्यामध्ये, आंबा कलर आहे, ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे, आंबा कलर आहे, ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे, फ्रेश असा आंबा कलर आहे. कॉटनमध्ये साडी असणार आहे, प्युअर कॉटनमध्ये साडी असणार आहे. सणावारांना किंवा आपण एखाद्या हळदी कुंकाला सुद्धा ह्या साड्या आपण वेअर करू शकतो. अगदी रिच दिसतात ह्या साड्या. ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे, ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे, रेड कलर, ग्रीन कलर आहे, रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे. बघू शकता, अगदी काट आपण इरकल म्हणू शकता आपण त्या टाईपमध्ये साड्या आहेत. खूप सुंदर अशी साडी आहे, वेअर केल्यानंतर तर अगदी रिच दिसते. हा साबणी कलर, थोडा हटके कलर आहे, साबणी कलर आहे, साबणी कलर आहे, रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे. पिस्त्यामध्ये अगदी पिस्ता कलर आहे त्याच्यामध्ये, अगदी फेंट कलर, थोडा इंग्लिश कलर टाईपमध्ये साडी असणार आहे, इंग्लिश टाईपमध्ये साडी असणार आहे. गोंडे सुद्धा आहेत साडीला, गोंडे सुद्धा आहेत. प्राइस ऐकायची आहे, प्राइस काय आहे साडीची? तर प्राइस आहे सहाशे पन्नास फ्री शिपिंग, सहाशे पन्नास free shipping, all India shipping असणार आहे. तुम्ही गावी खेडेगावात जरी राहत असला, तुमच्याकडे कुरिअर सेवा जरी अवेलेबल नसली तरी सुद्धा तुमच्यासाठी आम्ही कुरिअर सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही, बिनधास्त ऑर्डर करायची आहे, टेन्शन घ्यायचं नाही आहे, बिनधास्त ऑर्डर करायची आहे. स्क्रीनशॉट काढायचा आहे, व्हॉट्सअप करायचं आहे, त्र्याण्णव पंचवीस शहात्तर पासष्ट त्र्याऐंशी हा व्हॉट्सअप नंबर आहे, व्हॉट्सअप करायचा आहे आणि छान असे ऑर्डर करायचे. मस्त छान छान साड्यांचं कलेक्शन तुमच्यासाठी अवेलेबल करून देत आहोत. ग्रे कलर आहे, ग्रे कलर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इरकल कॉटनची साडी म्हटलं की सगळ्यात आवडणारा कलर म्हणजे व्हाईट. व्हाईट कलर दाखवते तुम्हाला, व्हाईट कलर दाखवते. मस्त असा व्हाईट कलर आहे, रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे, व्हाईट कलर आहे आणि महत्त्वाचं म्हणजे पदराला गोंडे सुद्धा आहेत, पदराला गोंडे सुद्धा असणार आहेत.
पदराला गोंडे सुद्धा असणार आहेत. छान असं कॉम्बिनेशन आहे. रेड कलरचे काठ आहेत आणि रेड कलरचा पदर सुद्धा आहे. सुंदर अशी साडी आहे. काय कॉटनमध्ये साडी आहे. अगदी अंगाबरोबर मौसूद बसेल अशी साडी आहे. अंगाबरोबर मौसूद बसेल असा पॅटर्न आहे. लवकरात लवकर ऑर्डर करायचे. रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे, व्हाईट कलर आहे. पूर्ण साडी अगदी रिच आहे, अंगाबरोबर मऊसूद बसेल अशी साडी आहे. त्याच्यातले कलर अजून एकदा रिटर्न दाखवते. त्याच्यातले कलर अजून एकदा रिटर्न दाखवते. व्हाईट कलर बघितला, व्हाईट कलर बघितला, ग्रे कलर आहे, ग्रे कलर आहे, रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे, ग्रे कलर आहे. त्याच्यात कन्फ्युजन होईल, ग्रे कलर आणि साबणी कलर वेगवेगळे आहेत. मला कलर ॲट अ टाइम दाखवते. हा कलर वेगळा आहे आणि हा कलर वेगळा आहे. कलर दोन्हीही वेगवेगळे आहेत. साबणी कलर आहे आणि हा आहे तो ग्रे कलर आहे. फक्त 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 आणि फक्त सहाशे सहाशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. सहाशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. सहाशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. कोणताही कलर घ्या, कोणताही ह्याच्यातला पॅटर्न घ्या. प्लेनमध्ये असणारे साडी पूर्ण प्लेनमध्ये आहे. रेड कलरचे काठ आहेत, रेड कलरचाच पदर असणार आहे. ग्रीन कलर आहे, हा आंबा कलर आहे, हा आंबा कलर आहे, आंबा कलर आहे मस्त असा. ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे आणि हा आहे रेड कलर. हा आहे रेड कलर. छान असा हळदी कुंकाचे कार्यक्रम असू दे, सणावाराचे कार्यक्रम असू दे, अगदी छान उठून दिसतील असे कलर आहे. सिम्पल, जेवढी सिम्पल साडी असेल तेवढी उठून दिसते चार चौघांमध्ये. तर नक्कीच ऑर्डर करायचे आणि लवकरात लवकर ऑर्डर आपली बुक करायची. स्क्रीनशॉट काढा, व्हॉट्सअप करा आणि वेगवेगळ्या डिझाईन जरी तुम्हाला हव्या असतील, वेगवेगळे पॅटर्न जरी हवे असतील तरीसुद्धा व्हॉट्सअप करू शकता. तर कसं वाटलं आजचं कलेक्शन? तर नमस्कार. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका आणि नवनवीन साडी कलेक्शनचं आस साडी कलेक्शन ऑफरमध्ये तुमच्यासाठी असणारच आहेत. तर लवकरात लवकर बुक करा. नमस्कार.